एकजूट दाखवा, एकत्र राहा, त्यातून आपल्याला पुढे जायचं.
तुम्ही धनगर समाजाला आदिवासी मधून आरक्षण द्यावं यासाठी लढा लढणार आहे असं सांगितलं होतं. धनगर समाज ही राज्यभर आंदोलन करते, पण नरहरी झिरवळ हे उपाध्यक्ष आहेत विधानसभेचे, ते असं म्हणतायत की आता मी 11 वाजल्यापासून मंत्रालयासमोर, गांधी पुतळ्यासमोर उपोषण, आमरण उपोषण आंदोलन करणार आहे.
त्यांना वाटत असेल की ते आमच्या ताटात जेवतायत म्हणून, असं काय वाटत असेल त्यांना झिरवळ साहेबांना की हे आमच्या ताटातलं खायला लागले, आमच्या ताटात यायला लागले, आता आमच्या ताटातलं ओढून घ्यायला लागले, आमच्या आता आम्हालाच नाही खायला तर हे आमच्या ताटात लावलं, असं काहीतरी वाटत असेल त्यांना, म्हणून ते बसतायत त्यांच्या हक्कासाठी. प्रत्येकाला अधिकार आहे बसण्याचा.
नाही, जसं मराठ्यांना ओबीसीचा विरोध वाढतोय किंवा भुजबळ विरोध करतायत, तसं आता आदिवासीतून झिरवळ धनगरांना विरोध करतायत.
नाही, मी काय असतं ते त्यांना वाटलं असेल ना की हे आमच्या ताटात यायला लागले, आमचं आरक्षण खायला लागले, मग आम्हाला कमी होईल, आमच्या लेकराला मिळणार नाही, असं आदिवासी बांधवांना वाटत असेल, म्हणून तेही बसले असतील.
पाटील
आणि अधिकारी प्रत्येकाला बसण्याचा, बसू शकतो प्रत्येक जण आपल्या हक्कासाठी.
पाटील असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा म्हणताय, मराठा समाज तुमच्या पाठीशी आरक्षणाच्या प्रश्नाला धरूनच, तर त्या दसरा मेळाव्यात आरक्षण जर नाही मिळालं तर पुढची दिशा ठरवली जाईल, काय केलं जाईल किंवा काय सांगितलं जाईल, असं काही आहे का त्या दिवशी?
नाही, त्या दिवशी काही राहणार नाही शिल्लक, मग त्या दिवशी होईल ना काही.
नाही, पण या विषयावर तुम्ही बोलणार आहेत हे तरी स्पष्ट करा ना, की आरक्षणावर तिच्या लढा पुढे घेऊन जायचं ठरवलं जाईल काय?
हे बघा काय गोष्टी दादासाहेब आता लय स्पष्ट बी नसतंय. फक्त एक मात्र सांगितलं की मी सुखाकडे जायचं असलं तुम्हाला, दुःखातून सुख समृद्धी बघायची असली म्हणजे शेतीपासून सगळ्याच क्षेत्रातली, तर तुम्हाला संधी आणि योग्य वेळ यायला लागते. त्यावेळेस घरी न बसता एकजूट दाखवायला लागते आणि त्यातून पुढचा मार्गक्रमण करायचा असतो. त्याच्यामुळं आम्हाला योग्य वेळ आली, योग्य काळ आहे, योग्य वेळ आहे, योग्य संधी आहे. त्या दिवशी सगळा शिष्यगण असेल, जनता असेल, शेतकरी असेल, सगळे एकजुटीने एकत्र येतील, ताकदीनं तुफान वेगानं येतील त्या दिवशी.
आज कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटच्या नंतर मुख्यमंत्री.